अन भेटली नकळत ती मला. आज नैनाच्या कामाचा पहिला दिवस होता. नैनाच्या घरची परिस्थिती तशी चांगली नाही, त्यामुळे तिला नोकरी करणं गरजेचं होतं. तिची आई ही लोकांच्या घरी जाऊन धुणी भांडी करत. वडील नसल्याकारणाने सर्व घरची जिम्मेदारी तिच्या आईवर असे. नैनाने स्वतःचं शिक्षण हे स्वतः काम करून पूर्ण केलेलं. तिला राजू नावाचा छोटा भाऊ होता. राजूला चांगलं शिक्षण देऊन त्याला खूप मोठं करावं असे तिचे स्वप्न होते. कारण घरच्या परिस्थितीमुळे तिला फार शिकायला भेटलं नव्हतं. शिक्षणाची आवड असून नाईलाज तिला पुढचं शिक्षण सोडावं लागलं होतं. आईने पहिल्यापासूनच खूप त्रास सहन केलेला, त्यामुळे तिला पुढचं आयुष्य छान द्यावं, न मागता त्यांच्यासमोर सर्व द्यावं अशी तिची इच्छा होती. तिने आपल्या शिक्षणाला योग्य जॉब बघून तिथे जॉईन होण्याचा निर्णय घेतला आणि नैना सकाळी उठून सर्व कामं आटपून व्यवस्थित तयार होऊन कामावर जाण्यासाठी निघाली. मध्येच वाटेत एक अपघात झाल्यामुळे ती पहिली माणुसकीच्या नात्याने तिथे धाव घेते. रस्त्यात पडलेल्या बाईला ती उचलायला हात पुढे करते, तेच एक दुसरा हात पुढे सरकतो. तिने पाहिलं असता एक सुंदर हँडसम मुलगा तिथे तिच्या मदतीला आलेला असतो. ती आणि तो दोघे मिळून त्या बाईला एका हॉस्पिटलमध्ये नेतात, तिचे उपचार करतात आणि सर्व प्रक्रिया पूर्ण करतात. तिथेच त्यांची ओळख पण होते. त्या मुलाचे नाव सचिन असे होते. सचिन हा स्वभावाला खूप छान आणि शांत पण संस्कारी संयमी मुलगा होता. त्याची घरची परिस्थिती खूप चांगली होती. आई हाऊसवाईफ आणि वडील यांचा खूप मोठा बिझनेस होता. सर्व धावपळीत तिला उशीर झालेला लक्षातच येत नाही आणि ती जेव्हा कामाला जायला निघते तर पाहते तर काय, तिच्या कामाची वेळ निघून गेलेली असते. त्यामुळे ती दुःखी आणि टेन्शनमध्ये असते की कंपनी मालक पहिल्याच दिवशी कामावर उशीर झाल्यामुळे नेमकं काय बोलतील, ते तिला कामावर ठेवतील ना, असे प्रश्न तिला पडत असतात. घरच्या परिस्थितीमुळे तिला हे काम करणं गरजेचं होतं. सचिनने तिची मदत केल्यामुळे ती सचिनचे आभार मानून तिथून निघून जाते. पण सचिनला ती पहिल्या नजरेतच आवडते. सचिन तिला पुन्हा भेटता यावं अशी देवाकडे प्रार्थना करतो आणि तोही तिथून निघून जातो. नैना कामावर हजर होते, पण वेळ निघून गेल्यामुळे तिच्या मनात थोडी भीती असते. सोबत तिच्या मुलीला विचारलं असता तिला समजतं की कंपनीचे मालक पण अजून आलेले नाहीत. हे ऐकून तिच्या जीवात जीव येतो. मालक कंपनीत आल्यावर नैनाला केबिनमध्ये बोलावतात. नैना घाबरते की नेमकं तिला का बोलावलं असेल. ती धीट होऊन आत जाते तर तिथे बघते तर काय, समोर दुसरं तिसरं कोण नसून सचिन बसलेला असतो. हे बघून तिला धक्का बसतो. ती म्हणते, सचिन तू? सॉरी सर, तुम्ही?
सचिन म्हणतो, अगं तू नैना इथे? दोघं पण शॉक होतात. सचिन मनातून खूप खुश होतो, कारण त्याने सकाळीच देवाला नैनाला भेटण्याची इच्छा मांडलेली असते. तो नैनाला म्हणतो, ये बस. ती पण येऊन बसते. पण सेक्रेटरीला नैना लेट झालेल्याचं काय आवडत नाही. सेक्रेटरी हा सचिनचा बालमित्र असतो. त्याला सचिन आपल्या कंपनीमध्ये स्वतःच्या सेक्रेटरीचं काम देतो. तो म्हणतो, सर तुम्ही ओळखता हिला? हीच ती जी आज पहिल्या दिवशी लेट आले. ही जर पहिल्या दिवशी एवढी लेट आले तर पुढे काय काम करेल? तेवढ्यात सचिन बोलतो की हे बघ, मला माहीत आहे हिला लेट का झाला आहे. सेक्रेटरी बोलतो, ते आणि कसं काय? तेव्हा सचिन सांगतो की आज मी तुला बोललो ना मगाशी की मी येताना एक अपघात झाला, तिथे नैनाच होती माझ्या मदतीला. सेक्रेटरी म्हणतो, अच्छा असं काय, ओके, मला वाटलं हिला असाच उशीर झाला की काय. नैना तरी पण सरांची आणि सेक्रेटरीची माफी मागते की पुन्हा असं होणार नाही, ती वेळेत कामावर येईल. सर म्हणजे सचिन तिला फाईल चेक करायचं काम देऊन तिला जायला सांगतो. दिवस संपल्यावर ती घरी जाताना मी तुला सोडू का असं सचिन नैनाला विचारतो. पण नैना स्वाभिमानी स्वभावाची असल्यामुळे त्याला नाही बोलून निघून जाते. तिचा हा स्वभाव, स्वाभिमानपणा, दुसऱ्यावर निर्भर न राहणे त्याला आणखीन आवडते. तो तिच्या आणखीन प्रेमात पडतो. तो हे सर्व सेक्रेटरी म्हणजेच जो त्याचा खास मित्र आहे त्याला सांगतो. तो नेहमी तिला बघत राही, कधी मीटिंग दरम्यान, कधी कामानिमित्ताने. एक दिवस ती कामावर न आल्यामुळे त्याचं कामात मनच लागेना. त्यामुळे न राहून तो तिच्या घरी पोचतो. घरी जात असतानाच त्याला नैना पाणी भरताना दिसून येते. झोपडपट्टीच्या चाळीत तिचं घर असतं. तर पाहतो तर काय, तिच्या आईची तब्येत बिघडलेली असते. तो तिची आणि तिच्या घरची सर्व परिस्थिती बघतो आणि मग ठरवतो की हिला आपण मदत करायची. पण तिचा स्वभाव हा स्वाभिमानी असल्याकारणाने तिला आता मदत तरी कशी करायची असा प्रश्न त्याला पडतो. तेव्हा तो आपल्या मित्राची म्हणजे सुमितची मदत घेतो. सुमित त्याला तिचा पगार वाढवायचा पर्याय सांगतो, जेणेकरून तिची मदत पण होईल न तिला समजणार पण नाही. दुसऱ्या दिवशी ती कामावर आल्यावर तिला सचिन केबिनमध्ये बोलावून तिला वाढीव पगार झालेलं सांगतो. ती विचारात पडते की असं कसं, अचानक तुम्ही माझा पगार का वाढवताय? आत्तासा मला कामावर लागून एकच महिना झाला आहे. ती सचिनला विचारते. सचिन म्हणतो की असं काही नाही आहे, तुझ्यामुळे कंपनीला फायदा झाला आहे आणि तुला या महिन्यात पाहिलं आहे, तू मनापासून काम करतेस आणि खूप कष्ट पण करतेस आणि आपल्या कंपनीमध्ये ऑफर आहे की जो महिन्याच्या आत चांगला परफॉर्मन्स दाखवेल त्याचा पगार वाढ होईल. तिला हे ऐकून बरं वाटतं आणि आनंद पण होतो. Thank you sir बोलून ती तिथून निघून जाते. सचिनला तिच्या चेहऱ्यावरील आनंद पाहून तोही खूप आनंदी होतो. काही दिवस उलटून गेल्यावर सचिनला प्रश्न पडतो की नैनाला स्वतःच्या मनातलं कसं सांगावं. तर सचिनचा मित्र सुमित त्याला सांगतो की आपण ट्रिप काढूया, तू तेव्हा नैनाला सर्व मनातलं सांग. सचिन सुमितला पूर्ण कंपनीमध्ये सांगायला सांगतो की कंपनीची ट्रिप काढायची आहे, तर सर्वांनी यायचंच आहे आणि तिकडे आपली मीटिंग पण आहे असं सांगतो, जेणेकरून नैना नाही बोलू शकणार नाही आणि येईल. ठरलेल्या दिवशी सर्व ट्रिपला जातात. ट्रिपला गेल्यावर सचिन सर्व प्लॅनिंग करून मस्त डेकोरेशन करून तिला प्रपोज करायची तयारी करतो. तो सर्वांसमोर तिला फिल्मी अंदाजमध्ये प्रपोज करतो. तिलाही तो आवडत असतो, कारण एवढा हँडसम, क्यूट आणि मदत करणारा मुलगा कोणाला नाही आवडणार. पण मध्ये येणाऱ्या गरिबीमुळे ती स्वतःला रोखते. ती सचिनला नाही बोलून तिथून निघून जाते. सचिन पण तिच्या मागोमाग जाऊन तिला समजवायचा प्रयत्न करतो, पण ती ऐकत नाही. ती त्याला बोलते, तुम्ही हे काय बोलताय? मी कुठे, तुम्ही कुठे? माझी योग्यता पण नाही तुमच्यासमोर उभं राहायची. प्लीज तुम्ही हा विषय सोडा, मला माफ करा. असं बोलून ती तिथून निघून जाते. सचिनचं मन दुःखी होतं. नैना सचिनच्या प्रेमाला समजू शकेल का? सचिन आपल्या भावना तिच्यापर्यंत पोचवू शकेल का? पहा पुढच्या भागात. आवडलं तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.